चित्तोड चौफुलीजवळील असलेल्या ब्रिज खालील सर्व्हिस रोड हा डेथ स्पॉट अर्थातच मृत्यूचे ठिकाण बनला आहे. या ठिकाणी मोठा अपघात होऊन मृत्युमुखी पडतील अशी राष्ट्रीय महामार्ग आणि टोल वसुली अधिकारी वाट तर बघत नाही ना, असा संतप्त सवाल उपस्थित केला जात आहे. धुळे शहराला लागून सुरत बायपास हायवे काढण्यात आला आहे. या हायवेवर चित्तोड गावाच्या चौफुलीजवळ दोन मोठे पूल उभारण्यात आले आहे. यापैकी एका बाजूच्या पुलाचे बांधकाम पूर्ण झाले आहे, तर दुसरा पूल अपूर्ण आहे. नेमका चित्तोड चौफुली इथपर्यंतच हा पूल तयार करण्यात आला आहे. उर्वरित पुलाचे काम अपूर्ण आहे, त्यामुळे एकाच पुलावरून वाहतूक सुरू आहे. मात्र ज्या ठिकाणी पूल अपूर्ण आहे त्या ठिकाणी नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी मोठे स्टोन रस्त्यावर ठेवून रस्ता बंद केला आहे. तसेच या ठिकाणी असलेल्या सर्व्हिस रोडची दुरावस्था झाली आहे. मेडिकल कॉलेज अर्थातच चक्करबर्डीकडून येणाऱ्या वाहनधारकाला चित्तोड किंवा रावेर गावाकडे जायचे असेल तर याच सर्व्हिस रोडने वाहनधारक सरळ जातात. मात्र पुढे ठेवलेले स्टोन तसेच एका दुकानदाराने खोदलेला खड्डा अर्थातच मौत का कुवा यामुळे चार चाकी वाहन त्या जागेतून जाऊ शकत नाही. यामुळे या ठिकाणी यापूर्वी किरकोळ अपघात घडले आहेत. परवाच अठरा चाकी असलेला मोठा ट्रक पलटी झाला. मात्र या अपघातात दुर्दैवाने प्राणहानी झाली नाही. मात्र एखादा मोठा अपघात होऊन प्राणहानी होईल तेव्हाच राष्ट्रीय महामार्ग आणि टोल वसुली करणाऱ्या अधिकाऱ्यांना जाग येईल काय, असा सवालही जनतेतून उपस्थित केला जात आहे. जर वाहनधारकाला चित्तोड गावाकडे जायचे असेल तर तो या सर्व्हिस रोडने सरळ पुढे येतो. मात्र स्टोन आणि खोदलेला खड्डा लक्षात आल्यानंतर सदर वाहनधारक या ठिकाणाहून आपले वाहन मागे घेऊन उजव्या साईडच्या सर्व्हिस रोडने म्हणजेच विरुद्ध दिशेने आपले वाहन नेतो. यावेळी रस्ता ओलांडताना दोन्ही बाजूने भरधाव वेगाने येणाऱ्या वाहनांना चुकवीत वाहनधारकाला तारेवरची कसरत करीत रॉंग साईडने जावे लागते. यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. एखादा मोठा अपघात होऊन मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाल्यावरच राष्ट्रीय महामार्गाचे तसेच टोल वसुली करणाऱ्या अधिकाऱ्यांना जाग येईल काय, असा संतप्त सवालही जनतेतून उपस्थित केला जात आहे. या मार्गावर अवधान गावाजवळील वाहनधारकांकडून टोल नाक्यावर वसुली केली जाते. या बदल्यात वाहनधारकांना राष्ट्रीय महामार्गावर सर्व प्रकारच्या सुविधा आणि सुस्थितीत असलेले रस्ते असणे गरजेचे आहे. मात्र याकडे गांभीर्याने लक्ष न देता अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचा आरोपही जनतेतून केला जात आहे.
तरी राष्ट्रीय महामार्ग तसेच वसुली टोल अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन जनतेच्या उद्रेकाची वाट पाहू नये. या ठिकाणचा रस्ता तातडीने दुरुस्त करण्यात यावा, तसेच ते टोल हटवण्यात यावे आणि उर्वरित अपूर्ण असलेले पुलाचे कामही त्वरित सुरू करण्यात यावे, अन्यथा जनता आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, असा इशाराही संतप्त झालेल्या नागरिकांनी दिला आहे.